Rahaupdatenews.
दिनांक अकरा मार्च रोजी पाचोरा येथील सोनी उद्योग समूहाचे न्यू सोनी मोबाईल शोरूमचे उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न झाले. हे शोरूम बापूसाहेब के एम पाटील व्यापारी कॉम्प्लेक्स, नगरपालिका जींदमधील शॉप नंबर पाच बाय सहामध्ये सुरू झाले आहे. मोबाईल शोरूममध्ये विविध ब्रँडेड कंपनीचे मोबाईल विक्रीसाठी उपलब्ध आहेत. याशिवाय स्मार्ट वॉचेस देखील विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या कार्यक्रमासाठी माजी आमदार दिलीप वाघ, भाजपचे अमोल शिंदे, आमदार किशोर आप्पा पाटील यांचे चिरंजीव सुमित पाटील, पोलीस निसार पटेल, अमन पटेल, अलियान पटेल व पाचोरा, जळगाव येथून व्यापारी, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सोनी उद्योग समूहाचे उद्योजक हाजी मुबारक मुबारक देशमुख, उद्योजक नईम देशमुख, उद्योजक राजू देशमुख उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मोबाईल शोरूमचे संचालक आशिष देशमुख, समीर देशमुख, साहिल देशमुख, नोमान देशमुख यांनी अधिक परिश्रम घेतले. Rahaupdatenews साठी मुराद पटेल, पाचोरा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.